नवरात्रीचे 9 रंग आणि एकसारख्याच नाही तर वेगवेगळ्या प्रकारातील 9 साड्या अगदी किमतीसहित जाणून घ्यायच्या असतील तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. पहिल्या दिवसाचा रंग आहे पिवळा. तुमच्याकडे कोणतीही पिवळ्या रंगाची साडी असेल तर त्यासोबत पर्पल रंगाचा ब्लाऊज मॅच करून नवरात्रीचा पहिला दिवस साजरा करू शकता. पण नवीन साडी घ्यायची असेल तर व्हिडिओमध्ये दाखवलेली पिवळ्या रंगाची चंद्रकोर खण साडी घेऊ शकता. अतिशय सुंदर आणि देखण्या कलर कॉम्बिनेशनची ही साडी आपल्याकडे असायलाच हवी अशी आहे. या साडीची किंमत 1800 ते 2500पर्यंत आहे. दुसऱ्या दिवशीचा रंग आहे हिरवा. सौभाग्याचं प्रतीक असलेला हा रंग तर आपल्याकडे असतोच. एखादी अशीच आठवणीतली हिरवी साडी नेसून तुमच्या भावनांना तुम्ही ह्या दिवशी नक्कीच उजाळा देऊ शकता. त्याऐवजी नवीन साडी घेणार असाल तर तेच ते काठपदर न घेता व्हिडिओमध्ये दिसणारी नेटची हिरवी साडी घेऊ शकता. ह्या साडीसोबत बेंगलोरी सिल्कचं ब्लाऊजही मिळतं. साडीची किंमत आहे 1400 ते 1600पर्यंत. तिसऱ्या दिवशीचा रंग आहे ग्रे. शक्यतो ग्रे रंगाच्या साड्या तितक्याशा आपल्याकडे नसतात, पण सध्या मार्केटमध्ये येत असलेल्या ग्रे रंगाच्या साड्या खूपच देखण्या वाटतात, त्यामुळे ह्यावेळी घ्यायला काहीच हरकत नाही. व्हिडिओमध्ये दिसणारी साडी पैठणी सिल्क आहे, त्यासोबत पैठणीचं ब्लाऊजही मिळतं आणि साडीची किंमत आहे 1800 ते 3000 रुपयेपर्यंत. चौथ्या दिवशीचा रंग आहे ऑरेंज. आता ह्या रंगाची साडी असेल तर नेसा, पण नवीन घेण्याआधी व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या साडीबद्दल नक्कीच जाणून घ्या, कारण ह्यावेळी नेहमीपेक्षा थोडं वेगळं पण भारी आपण ट्राय करू शकतो. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या साडीचं कापड खादी सिल्कचं आहे आणि खादी कापडात ऑरेंज रंग सगळ्यात भारी आणि देखणा दिसतो. व्हिडिओमध्ये बघाच, तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर दिसतोय. नक्की ट्राय करा. साडीची किंमत आहे 1000 ते 1500 रुपयेपर्यंत. पाचव्या दिवशीचा रंग आहे व्हाईट. व्हाईट रंगाची साडी घ्यायची असेल तर बनारसीच घ्यायला हवी, कारण व्हाईट रंगावर पांढऱ्या रंगावर बनारसीचे सिल्क आणि जरीचं काम अतिशय सुंदर आणि फ्रेश दिसतं. ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. ही साडी आवडली असेल तर नक्की घ्या. त्याची किंमत आहे 800 ते 1000 रुपयेपर्यंत. सहाव्या दिवसाचा रंग आहे रेड. लाल रंगाच्या साड्या आपल्याकडे असतात, असतील तर तुम्ही वेगवेगळ्या ब्लाऊज आणि ज्वेलरीसोबत एक्सपेरिमेंट करून छान लुक तयार करू शकता. पण नवीन घ्यायची असेल तर रिच लुकसाठी मी अगेन बनारसी सिल्कचाच ऑप्शन देईन. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओमध्ये बघा, अतिशय सुंदर दिसते लाल रंगाची साडी. किंमत आहे 1000 ते 1500 रुपयेपर्यंत. सातव्या दिवसाचा रंग आहे रॉयल ब्ल्यू. सध्या महाराष्ट्रात गाजत असलेली चंद्रकोर पैठणी रॉयल ब्ल्यूमध्ये खूप सुंदर दिसते, अगदी उठून दिसते आणि त्याची किंमतसुद्धा 1400 ते 1800 रुपयेपर्यंत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आठव्या दिवसाचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंगाच्या साड्या तर भरपूर असतील आपल्याकडे. वेगवेगळे कॉन्ट्रास्ट ब्लाउजेस घालून लुक तयार करू शकता. आपल्या चॅनलवर त्या संदर्भात व्हिडिओ आहे, तोही तुम्ही बघून घ्या, तुम्हाला आयडिया येतील. पण नवीन साडी घेणार असेल तर अशी गुलाबी आणि हिरव्या रंगाचं कॉम्बिनेशन असलेली साडी घ्या. साऊथ इंडियन कॉटनमध्ये अतिशय सुंदर अशा साड्या मिळतात. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आणि यांच्या किमतीसुद्धा अगदी परवडणारे असतात. व्हिडिओमधली साडी आहे फक्त 699 रुपयेला. नवव्या दिवसाचा रंग आहे पर्पल. पर्पल रंगाच्या काठपदराच्या साड्यासुद्धा छान वाटतात.
पण वेगळा आणि स्वस्तातला ऑप्शन जर हवा असेल तर अगन बनारसी सिल्क तुम्ही बघू शकता. व्हिडिओमधील साडी बनारसी सिल्कमधील आहे आणि त्याची किंमत सध्या तरी 590 रुपये आहे मिंत्रावर. तर ह्या होत्या 9 दिवसाच्या 9 वेगवेगळ्या साड्या. तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. धन्यवाद.